निंदा थांबवा. आयुष्य सुंदर आहे. थोडा क्षण थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. आपण कधी कोणाबद्दल वाईट बोललो आहोत का? कधी एखाद्याच्या चुका, परिस्थिती, निर्णय यावर चर्चा केली आहे का, फक्त वेळ घालवण्यासाठी? बहुतेक वेळा उत्तर हो असतं आणि ते चुकीचं नाही असं वाटतं, कारण सगळेच करतात. पण आज आपण सगळ्यांसारखं नाही, चांगलं बोलूया. आपण जेव्हा निंदा करतो तेव्हा आपल्याला वाटतं आपण तर काही केलं नाही, फक्त बोललो. पण समोरचा माणूस ते शब्द ऐकतो, मनात साठवतो आणि हळूहळू आतून तुटतो. तो बाहेरून हसत असतो, पण आतून स्वतःलाच विचारत असतो, मी खरंच इतका वाईट आहे का? निंदा ही ओरडत नाही, ती शांतपणे जखम करते. ती रक्त काढत नाही, पण आत्मविश्वास काढून घेते. ती शरीराला लागत नाही, पण मनाला खोल जखम देते. आपण कधी विचार केला आहे का, समोरचा माणूस कशातून जात असेल? आपण ज्याच्यावर हसतो तो कदाचित रोज रडत असेल. आपण ज्याच्यावर टीका करतो तो कदाचित आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करत असेल. आयुष्य आधीच कठीण आहे. प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही दुःख आहे. कोणाचं दिसतं, कोणाचं लपलेलं असतं. अशा वेळी आपले शब्द ओझं वाढवणारे का असावेत? आपण परिपूर्ण नाही, आपल्याही चुका आहेत. आपल्यालाही कधी ना कधी समजून घेण्याची गरज असते. मग दुसऱ्याच्या बाबतीत आपण इतके कठोर का होतो? निंदा करणं खूप सोपं आहे, समजून घेणं थोडं अवघड आहे. पण लक्षात ठेवा, चांगुलपणा कधीच वाया जात नाही. एखाद्याला समजून घेतलं तर कदाचित त्याचा दिवस सुधारेल. एखाद्याबद्दल वाईट न बोलता गप्प राहिलो तर कदाचित त्याचं मन वाचेल. आयुष्य फार मोठं नाही, आज आहे उद्या नसेल. आज शब्द आहेत, उद्या फक्त आठवणी राहतील. मग अशा आठवणी का ठेवायच्या ज्या कुणाला दुखावतील? चला, एक छोटा संकल्प करूया. जे दिसत नाही त्यावर बोलायचं नाही, जे माहीत नाही त्यावर मत द्यायचं नाही आणि जे दुखावू शकतं ते बोलायचं नाही. आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. थोडं प्रेम दिलं, थोडं समजून घेतलं, थोडं गप्प राहायला शिकलं तर आणखी सुंदर होईल. आज कुणाची निंदा करण्याऐवजी एखादा चांगला शब्द बोला, कारण तुमच्यासाठी तो शब्द साधा असेल, पण समोरच्यासाठी तो आधार असू शकतो. जर हा संदेश थोडासा का होईना मनाला स्पर्शून गेला असेल तर आजपासून एक गोष्ट नक्की करा, निंदा नाही, फक्त माणुसकी. जर हा संदेश मनाला थोडासा तरी लागला असेल तर आज कुणाची निंदा करू नका, इतकंच पुरेसं आहे. असा विचार आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. कुणाचं मन वाचू शकत असेल अशा व्यक्तीपर्यंत हा संदेश पोचवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.